पेट्रोलियम ब्लू कलर आहे हा, जो आता भरपूर चालत आहे. सिंगल पीस घेतलं तुम्ही तीनशे पन्नासला होलसेल प्राइसमध्ये मिळेल. आणि मध्ये आता ही भरपूर चालत आहे साडी. ऑनलाईन सुद्धा याला शाईन कपडा क्वालिटी समजेल तुम्हाला. नमस्कार, welcome back to my channel. आज जे कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला फक्त तीनशे तीनशे तीस तीनशे चाळीसपासून स्टार्ट होणार आहे आणि दोन व्हेरायटीज दाखवणार आहे तुम्हाला. एक तीनशे पन्नासचा खाली आणि एक चारशे किंवा सव्वा चारशेपर्यंतची. खूप सारे कमेंट्स येतात की ताई आम्ही घरी बसलेले आहोत, आम्हाला घरी बसल्या साड्यांचा व्यवसाय करायचा आहे, पण कमी रेटपासून साडी दाखव. एक एकशे नव्वदपासून सुद्धा साडीच्या व्हेरायटीज दाखवणार, पण आता एकदम न्यूमध्ये आला आहे तीनशे चाळीस तीनशे पन्नासमध्ये आणि तेही सिल्क साड्यामध्ये. जर तुम्ही घरी बसले आहात आणि तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की मी सुद्धा सेल करू शकते किंवा ऑनलाईन साड्या विकू शकते किंवा व्हॉट्सअपला टाकून ग्रुप बनवून जर मी साड्यांचा व्यवसाय करू शकते आणि कमीपासनं साड्यांची रेंज आम्हाला हवी आहे तर एकशे नव्वदवाल्याचे व्हिडिओसुद्धा मी लवकरच घालणार. पण आता जो व्हिडिओ आहे ते मी तुम्हाला साडी तशी याची जे रिटेल प्राइसची जी साडी आहे ती चारशे पन्नासला आहे, पण तुम्हालाही माहिती आहे आपल्याकडे नेहमी होलसेलचे रेट लागतात. साडी तुम्हालाही पडेल फक्त तीनशे पन्नास रुपयाला. तीनशे पन्नास रुपयामध्ये साडी बघू शकता तुम्ही. आणि जर याचे पूर्ण बारा पीसेस आहे, म्हणजे दोन डिझाईनचा सेट येतो, सहा सहा कलरची मॅचिंग आहे त्याला. जर तुम्ही पूर्ण बारा पीस घेतले की तुम्हाला ती साडी दो तीनशे पस्तीस रुपयाला पडेल. चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळेल. आणि नेहमी प्रश्न पडतो की ताई एक साडी मिळतो का? मी नेहमी सर्व व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याकडे एक साडीसुद्धा मिळते. ज्यांना कुणाला साड्या पाहिजे आहे स्क्रीनशॉट काढून बुकिंग नंबर माझ्या हाच्या व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज पाठवू शकता. ती साडी आहे का अवेलेबल असेल तर मी चेक करून ती लगेच तुम्हाला. ही बघू शकता रिटेल प्राइस जे मी आताच सांगितली चारशे चाळीस चारशे पन्नास रुपयाची सिल्क साडी आहे. एक साडी जर तुम्ही घेतली तर तीनशे पन्नास रुपयाला पडेल आणि सहा बारा कमीत कमी सहा पीसचा बंच घेतला तर तीनशे तीस किंवा तीनशे पस्तीसला पडेल. पूर्ण पदर जे येणार याचं भरीव येणार. पेट्रोलियम ब्लू कलर आहे हा, जो आता भरपूर चालत आहे. पदर पूर्ण भरगच्चा आहे. साडीवर जी आहे पैठणी पदर दिला आहे, कॅरीची डिझाईन आहे, प्लस मोर सुद्धा आहे. इथे जोडून दाखवते, मोराचं डिझाईन आहे आणि इथे कोयरीची डिझाईन बनली आहे, फ्लॉवर आहे, पूर्ण साडी भरीव येणार. आणि ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे, बॉर्डर दिली आहे त्याला आणि बुट्टे सुद्धा दिले आहेत बॉर्डर ब्लाऊजला. सहा कलरची मॅचिंग आहे. आणि घरी बसल्या तुम्ही साड्यांचा व्यवसाय खरंच हे करू शकता. फक्त खूप कमी बजेटच्या साड्या आहेत आणि आणखी सुद्धा कमी रेंजच्या आहे, तो सुद्धा मी व्हिडिओ घालणार. कलर मॅचिंग सुद्धा खूप सुंदर आहे, सहा कलरची मॅचिंग आहे याला. पुन्हा पुन्हा सांगते, रिटेल प्राइस चारशे पन्नास, सिंगल पीस घेतलं तुम्ही तीनशे पन्नासला होलसेल प्राइसमध्ये मिळेल आणि सहा पीसेस जर घेतले तर तीनशे पस्तीस रुपयाला पडेल तुम्हाला. आणि खरंच म्हणजे खूप सारे मेसेज येतात मला की ताई घरी बसल्या आम्हाला साड्यांचे व्यवसाय करायचे आहे तर कमी रेटच्या साड्या प्लीज तू व्हिडिओला घाल.
आणि बेस्ट ऑप्शन आहे या ज्या घरी लेडीज असतात, ज्यांना मुलं वगैरे आहेत आणि घर सांभाळून सुद्धा त्यांची इच्छा आहे की दोन पैसे आम्ही सुद्धा कमवले पाहिजेत, तर हा खूप छान पर्याय आहे. हा सुद्धा कलर बघताय तुम्ही, बैगणी कलर आहे, कुणी याला वांगा कलर म्हणतात. तिसरा जो कलर आहे तो सर्वात जास्त ट्रेंडिंग असलेला कलर आहे, चिंतामणी कलर. आणि साड्याचे सूत जर म्हणाल तुम्ही तर एकदम स्मूथ आहे, जवळून सुद्धा मी दाखवते, आणि सिल्क आहे. फक्त तीनशे पस्तीस रुपयाला पडेल साडी तुम्हाला. फोर्थ याचा जो कलर आहे हा सुद्धा बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन, खूप सुंदर कलर आहे. कापड सुद्धा खूप सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. आणि साडी जर तुम्ही बुक केली तर जी साडी तुम्ही बघत आहे तीच मिळणार, कारण फिल्टर करत नाही, जे ओरिजिनल कलर आहे तेच मी दाखवते. हा इथं राणी लोकांचा राणी कलर, एकदम फ्रेश कलर आहे आणि सर्व सहा कलर आहे आणि सहाही कलर खूप सुंदर आहे, जे सिल्कच्या साड्यामध्ये चालतात. सहाव्या नंबरचा जो कलर आहे तो मोरपंखी रामा कलर आहे. तीनशे पस्तीस रुपयाला साडी आहे फक्त. ही एक झाली सिल्कचं कलेक्शन, याच्यामध्ये चारशे चारशे वीस पर्यंत पडेल. तो एक कलेक्शन सुद्धा मी दाखवून देते. म्हणजे पुन्हा दोन ते तीन चार डिझाईन आणखी आहेत या रेंजमध्ये. तुम्हाला जर बघायला आवडेल तर मला कमेंट्स करून सांगाल तर त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवून टाकणार चारही डिझाईनचा. एक जी आहे ही शिमर बेसमध्ये आता ही भरपूर चालत आहे साडी. ऑनलाईन सुद्धा याला सर्च करू शकता, ट्रेंडिंगमध्ये आहे. चारशे चाळीस रुपयाला तुम्हाला ही साडी पडेल आणि याचे जे सूत आहे एकदम सॉफ्ट आहे, शिमर बेसमध्ये आहे. कलर याचे सुद्धा खूप सुंदर कलर आहेत. शाईन इथे बघताय, जसं फोटोमध्ये व्हिडिओजमध्ये जो शाईन आहे तोच शाईन येणार आहे. यामध्ये पाच ते सहा कलर आहेत. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, जवळून सुद्धा दाखवते शाईन, कपडा क्वालिटी समजेल तुम्हाला. साड्यांचा एकदम इंग्लिश कलरच्या साड्या आहेत या.
तर खूप रेड कलर पण नाही आहे, रस्ट कलर येतो एक डार्क, तो कलर आहे हा. आणि हा सुद्धा इंग्लिश कलर आहे. बघू शकता किती सुंदर कलर आहे, भारी कलर आहे, एकदम न्यू कलर आहे आणि कमी रेंजमध्ये साडी बघा, इतकं शाईन किती सुंदर आहे. शिमर बेसमध्ये फक्त चारशे चाळीस रुपयाला आणि पूर्ण सहाचा बंच जर तुम्ही घेतला तर तुम्हाला आणखी कमी पडेल, फक्त चारशे वीस रुपयापर्यंत पडेल. सहाव्या नंबरचा कलर हा सुद्धा एकदम इंग्लिश कलर आहे आणि सर्व न्यू कलर आहे, जे सहा कलर मी टाकले. साडीचा कलेक्शन हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचा कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असतात स्क्रीनवर मी नेहमी नंबर देते.